निरा देवगरच्या विषयावर आम्ही त्याची मंजुरी घेतली टेंडर काढले पंचवीस किलोमीटर फलटण तालुक्यामध्ये आलेला आहे आणि राहिलेल्या जवळपास पन्नास किलोमीटरची टेंडर हे आता झालेले आहेत आणि लवकरच निरा देवगरचं पाणी हे फल एक येणाऱ्या दीड वर्षामध्ये फलटण तालुक्यातून बाळशिरस तालुक्यापर्यंत जाईल याची मला खात्री आहे बारामतीला जे पाणी जात होतं बारामतीला जाणारं पाणी ते तुमच्याकडे येणार बारामतीला जे जाणारं पाणी होतं ते कॅनॉल नव्हते म्हणून नव्हते त्याचा आता मूळ प्रश्नच त्याचा कॅनॉल झाल्यामुळे बारामतीला जे पाणी फलटणचं कॅनॉल नसल्यामुळे ते ऑटोमॅटिक फलटण तालुक्याला माळशेस तालुक्याला आता नव्याने समावेश झालेला सांगोला तालुक्याला मिळणार आहे आतापर्यंत किती आतापर्यंत जवळपास पावणे दोन हजार कोटी रुपयाची टेंडर झाली आजच्या बैठकीमध्ये फलटण तालुक्याचे माजी मंत्री रामराजे निंबाळकर यांनी काल फलटणला बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की फलटण तालुक्याचं पाणी आणि सांगोला तालुक्याला द्यायचा घाट घातलेला आहे आणि अशा प्रकारच्या चुकीच्या त्यांनी काल बैठकी घेऊन स्वतःच्या कारकिर्दीमध्ये त्यांना काही करता आलं नव्हतं आणि आज फलटण तालुक्यामध्ये नव्याने निरादयोगाचं पाणी धोंबलकोडी एकटीएमसी पाणी वाढलेलं आहे आणि कुठलंही पाणी कुठल्याही तालुक्यामध्ये पळून न जाता या ठिकाणी फलटणचे आमचे विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील या ठिकाणी उपस्थित आहे त्यांच्या उमेदवारांचा पराभव करून सचिन पाटील या ठिकाणी निवडून निवडून आलेले आहे आणि कुठंही एक थेंब पाणी हे फलटण तालुक्याच्या वाटणीचं जाणार नाही याची संपूर्ण काळजी मी आणि आज मंत्री मोदयांनी सुद्धा सांगितलं की फलटण तालुक्याचं पाणी क कमी होणार नाही पण नॅरेटिव्ह चुकीचा सेट करायची जी त्यांची परंपरा आहे ते त्या खात्याचे मंत्री असूनसुद्धा त्यांना त्याच्या टेक्निकल नॉलेज नसल्यामुळं अशा प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवलेल्या आहेत ठीक थँक्यू व्हेरी मच थँक्यू